ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरच्या नेताजी चौकात असलेल्या न्यू इंग्लिश हायस्कूल विरोधात पालक आक्रमक झाले असून पालकांनी थेट महापालिका गाठून आंदोलन केलंय. फी वाढी विरोधात अनेकदा निवेदनं देऊनही कारवाई होत नसल्यानं हे आंदोलन करण्यात आलंय. इयत्ता पहिली ते चौथी वर्ग हे विना अनुदानित आहेत, त्यासाठी वार्षिक फी ही वीस हजार रुपये आकारली जाते. तसेच इयत्ता पाचवी ते दहावी वर्ग हे अनुदानित आहेत, त्यासाठीही पंधरा हजार रुपये फी आकारली जात असल्याचा आरोप पालकांनी केलाय. अनुदानित असताना फी का आकारली जाते असा प्रश्न उपस्थित केला जातोय. त्यामुळे आज पालकांनी नरेश गायकवाड आणि सचिन साठे यांच्या नेतृत्वाखाली महापालिकेत धडक दिली. यावेळी अधिकारी वर्ग उपस्थित नसल्यानं निवेदन देऊन कारवाईची मागणी केली आहे. दरम्यान आठ दिवसात फी वाढी विरोधात ठोस भूमिका शाळेने घेतली नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा पालकांनी दिलाय.
आता शिक्षण विभागाच्या काही समस्या आहेत, त्यासाठी तुम्ही उल्हासनगर महानगरपालिकेत आलेले आहात, काय सांगाल?
शिक्षण विभागाच्या समस्या जर म्हटलं साहेब तर गेल्या पंधरा वर्षापासून सत्ताधारी पक्ष असो या विरोधक असो यांनी महानगरपालिका उल्हासनगरमधल्या सर्व शाळा डुबवलेल्या आहेत. शिक्षण व्यवस्था पूर्णतः समाप्त केलेली आहे. त्याच्यामुळे आम्हाला का कारण नसताना, ऐपत नसताना खाजगी शाळेकडे जावं लागतंय. अशीच एक शाळा खाजगी शाळा आहे उल्हासनगर पाचमध्ये, न्यू इंग्लिश हायस्कूल म्हणून. त्याच्यामध्ये पाचवी ते दहावी अनुदानित वर्ग आहेत, पहिली ते चौथी विना अनुदानित आहेत. तर विना अनुदानितचे पण फीजचं काही क्रायटेरिया असतो, फीस कशी वाढवली गेली पाहिजे, कशी फीसचं स्ट्रक्चर आहे, त्याला डावलून ते शाळा प्रशासन पहिली ते चौथी जे विद्यार्थ्यांची जवळपास वीस हजार फी वसूल करत आहे वार्षिक, आणि पाचवी ते दहावी पूर्णतः अनुदानित असून देखील मागील दहा वर्षापासून त्या शाळा प्रशासनाने, त्या व्यवस्थापक व्यवस्थापक मंडळाने विद्यार्थ्या पालकांकडून अनुदानित वर्गांच्या फी घेतलेल्या आहेत. त्यांनी सुरुवात केली ती अडीच हजारापासून मुलांची फी घ्यायची. त्यावेळेस पालकांना वाटलं ठीक आहे वर्षाच्या अडीच हजार काही नाही, चला शाळेला मदत होईल. तर शाळाला मदत करण्याच्या हेतूने काही पालकांनी त्यापासून पैसे दिले जातात. मी पालक आहे, मी देखील तो फी भरलेली आहे, पण तोच पैसा गोळा करून आज ते शाळा प्रशासन भस्मासूर झालेलं आहे. त्या भस्मासुराची अशी आता अपेक्षा आहे की आम्हाला ती फी तीस हजार पाहिजे होती. त्यांनी तीस हजार फीचं तसं नोटीस काढलं यावर्षी, तर तुरंत लगेचच काही राजकीय पक्षांनी तिथे आंदोलन केलं आणि ती फी कमी करून पंधरा हजारावर आली. अनुदानित वर्गाची फी घ्यायची नाहीये तरी देखील ते पंधरा हजारची डिमांड करतायत. त्यासाठी त्यांनी किट तयार केलेलं आहे. त्या किटमध्ये काही साहित्य आहे, त्याच्यामध्ये गणवेश, बुट, काही त्यांनी शिक्षणाचं एक त्यांनी बुकलेट स्वतः छापलेलं आहे. त्याच्यामध्ये काही प्रश्न लिहिले, त्या प्रश्नाचं उत्तर टीचर येऊन फळ्यावर लिहिते आणि ज्यांनी ते किट घेतले त्याच मुलांना ते उत्तर मिळते लिहायला. इतर मुलांना शिकायला देखील तिकडे दिलं जात नाही, वर्गात बसवलं जात नव्हतं. आम्ही अनेक आंदोलन केल्यानंतर अधिकाऱ्यांना आदेश दिले का विद्यार्थ्यांना वर्गाच्या बाहेर काढता येत नाही, वर्गात बसवलं जातंय, पण तो मुलगा गरीब असल्यामुळे त्याच्या वडिलांनी फी नाही भरली, त्याच्या पालकांनी फी नाही भरली तर त्या मुलाला शिक्षण दिलं जात नाहीये. अशा अनेक तक्रारी घेऊन आम्ही वारंवार पत्रव्यवहार केलेत, पण शाळा प्रशासन, महापालिका प्रशासन, जिल्हाधिकारी ठाणे, शिक्षण विभाग कोणतीही कारवाई त्या शाळेवर करत नाही. त्याचं कारण कदाचित असं असावं का आजवर त्या शाळा प्रशासन जो पैसा कमवलेला आहे त्या पैशाचा गैरवापर कुठेतरी होत असावा आणि त्यामुळेच कोणताही अधिकारी शाळा प्रशासनावर कोणती कारवाई करण्यास तयार नाहीये. आम्ही वारंवार सांगून झालेलं, आज आम्ही पालिकेत आलो होतो, आंदोलनाचा इशारा आम्ही पंधरा दिवसापूर्वी दिला होता, पण एकही सक्षम अधिकारी पालिकेत उपस्थित नाही. सोमवारचा दिवस आहे, कामकाजाचा पहिला दिवस आहे आठवड्याचा, कोणताही सक्षम अधिकारी पालिकेत उपलब्ध नाहीये. आता ज-, स-, जवळपास एक दीड वाजून गेलेला आहे, कोणता अधिकारी आले नाही, विविध कारणं सांगितले गेलेत. आमच्या आंदोलनाला पण थांबवण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी सांगितले की आज अधिकारी उत-, उपस्थित नाहीयेत, तुम्ही उद्या या, तुमच्या प्रश्नांचा आम्ही तोडगा काढू.
सर, लवकरात लवकर तुमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर पुढची भूमिका तुमची काय असेल?
जर पुढील आठ दिवसात शाळा प्रशासनाच्या मुजोरपणावर आयुक्त, शिक्षण विभाग, ठाणे जिल्हाधिकारी यांनी जर कारवाई केली नाही तर इथे आम्ही संविधानिक मार्गाने आमरण उपोषणात बसणार आहोत. त्याच्यानंतर जर कारवाई, कारवाई नाही झाली, पुढचा मार्ग आम्ही मग तो थोडा वेगळा असेल.
Akash Sahane, Swanand media, Ulhasnagar.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.